9 वाजून 25 मिनिटं वेळ दाखव.
8131, एक एकक, तीन दशक, एक शतक, 8000.
दुसऱ्या संख्या वाचून दाखव.
3546. सहा एकक, चार दशक, पाच शतक, 3000.
दाखव. ओके. जरा हातात घेऊन दाखव.
दिनदर्शिका, महिना जुलै, वर्ष 2024.
रविवारी कोणकोणत्या तारखा आहेत सांग.
7, 14, 21, 28.
शनिवार किती आहेत? जुलै महिन्यामध्ये शनिवार किती आहेत सांग.
4.
ओके. आज किती तारीख आहे?
13.
13. दाखव कुठं आहे 13? वार कुठला आहे?
0.
सुट्टी कोणत्या वारी असते?
रविवार.
उद्या तारीख किती आहे?
1, 14.
किती आहे?
14.
किती आहे त्याचं वजन?
20 ग्रॅम.
दाखव बरं परत एकदा.
20 ग्रॅम.
हा, ठेव. 5 ग्रॅमची टाक. 5 ग्रॅम किती बसतात बघ.
4.
एक एक टाक ना याच्यात.
5 ग्रॅम. 5 ग्रॅम. 5 ग्रॅम.
समान झालं का?
हो.
आ?
झालं.
दोन दोन शतक 2 शतक 4 एकक.
मोज बाळ.
10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
किती आहेत ते?
8.
8. 8 दाखव. 8 काय आहेत ते? काहीच नाही. परत टाक.
10.
मोज मोज ते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ओके, घे. 10 करून दाखवते. शाबास. हां,
हा.
इकडे बघा. मोज मोज.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.